जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. महाराष्ट्रासह देशभरात होत असलेल्या अन्याय अत्याचाराची घटनांनी संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अनेक माता भगिनींना असे वाटत आहे की आम्ही प्रत्येक क्षेत्रात आज अवघड आहे आमचा आणि आम्हाला भीती वाटत आहे, असा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. या सर्वच बाबतीत माता भगिनींना काय वाटतं, महिलांना काय वाटतं, यासाठी मुरुम शहरात कार्यरत असणाऱ्या विविध क्षेत्रातील नामांकित महिलांना आपण त्यांना या बाबतीत प्रतिक्रिया विचारल्या. त्यांच्या त्यांनी संतप्त भावना आपल्या समोर व्यक्त केलेल्या आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया त्यांनी आपल्याला मांडलेल्या आहेत.
तर ह्या घटनामध्ये असं दिसून येते की मुलांमध्ये जे आहे criminal mindset, criminal psychology, criminal ही गोष्ट खूप वाढलेली आहे, हिंसक गोष्टी खूप वाढलेल्या आहेत. तर ह्याला कुठंतरी आळा बसणं खूप गरजेचं आहे. त्या दृष्टीने क कायदे कानून कडक करणं गरजेचं आहे. शिवाजी महाराज हे असे होते की एकमेव की कुणावरही हल्ला जरी केला किंवा युद्ध जरी झालं तरी तिथून जिंकून आल्यानंतर सुद्धा स्त्रियांना ते कधीही स्पर्श करायचे नाही. त्यांच्या मावळ्यांना त्यांचं असं सांगणं होतं की परस्त्री हे माते समान आहे. तर मला असं वाटतं वैयक्तिक की मुलींना आत्ता सध्या गुड टच बॅड टच शिकवणं जितकं गरजेचं आहे तितकंच गरजेचं आहे की प्रत्येक मातेनी जिजाऊंनी जसं शिवाजी महाराजांवरती चांगले संस्कार केले तसंच प्रत्येक आईनी आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करणं गरजेचं आहे. मुलगी हे एक फक्त संधी नसून ही आपली जबाबदारी आहे हे ज्यांना कळेल तेव्हा आपलं महाराष्ट्र हे म्हणजे सर्व बाजूनी संपन्न किंवा परिपूर्ण राहील. अशा घटना ऐकून मला स्वतःला एक मुलगी आहे, एवढं मुळापासून हादरून जातोय की काय करावं आपण, मुलींना कुठपर्यंत सुरक्षित ठेवावं हा प्रश्न उपस्थित होतो. किमान तुमच्या मुलांची संगत इतर मुलांची कशी आहे, वाईट मुलांची संगत आहे का चांगली आहे, याचाही तुम्ही लक्ष ठेवून बारकाईने मुलांवरती चांगले संस्कार करायचा प्रयत्न करावा असं मला वाटतं.
बदलापूरची जी घटना झाली ती अतिशय मनाला खिन्न करणारी, सुन्न करणारी. आज प्रत्येक स्त्री आपल्या मुलाच्या मुलीच्या बाबतीमध्ये अतिशय भयभीत आहे. आपल्या मुलाला पुढचं उच्च शिक्षण द्यायचं की नाही, का इथंच थांबवायचं याचा विचार करायला लावणारी. आज जी स्त्री पुढं जायला पुढं खूप जायचं, आपल्या मुला मुलींना शिकवायचं अशी उमेद घेऊन जी स्त्री घरातून बाहेर पडते तिला आज भीती वाटायली. तर याचं कारण आहे प्रत्येकाने या प्र गोष्टीचा विचार केला पाहिजे. चूक एकाच गोष्टीकडे नाही तर त्याच्यासाठी प्रत्येकच गोष्ट जबाबदार आहे. घरातून एक आई चांगली पाय असली पाहिजे, वडील चांगले असले पाहिजेत आणि त्याच्यासाठी त्याला तत्वनिष्ठ आणि संस्कारसम शिक्षण देणं हे पूर्ण कुटुंबाच्या हातात आहे. म्हणून ही जबाबदारी भारतातल्या प्रत्येक नागरिकाची आहे असं मला वाटतंय. आणि जर प्रत्येक कुटुंब सुधारलं, आई सुधारली, वडील सुधारले तर नक्कीच यातून भारताचे सुजाण नागरिक घडतील आणि आपल्या देशातील मुली किंवा मुलं दोन्ही असुरक्षित राहणार नाहीत असं मला वाटतं.
आज आपण या ठिकाणी बदलापूरच्या घटनेचं उदाहरण घेऊयात. तर या समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये प्रत्येक स्त्री किंवा लहान बालिका जी आहे ती असुरक्षित भावना तिच्यामध्ये निर्माण झालेली आहे.
तर जे काही आरोपी असतील, ज्यांनी की हा गुन्हा केलेला आहे, अत्याचार केलेला आहे, अशा आरोपींना त्वरित फाशीची शिक्षाच दिली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये भय निर्माण होईल आणि अशा घटनांना आळा बसेल आणि आपल्या समाजातील स्त्री जे आहे ते त्याचबरोबर बालक आहे, बालिका आहे, त्या सुरक्षितपणे वावरू शकतील असं माझं म्हणणं आहे.
ज्या निरागस चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर आनंद व्हायला पाहिजे किंवा त्या आनंदामध्ये जाऊन त्या लेकराला उचलून घेऊन माया करावी अशी वाटायला पाहिजे, तिथं त्या तीन वर्षाच्या लेकरावर जर अत्याचार होत असतील तर या महाराष्ट्र शासनाचा कायदा मला वाटत नाही एवढा कडक आहे म्हणून.
जोरात.
तर या कायद्याला माझं म्हणणं आहे की त्यांनी हा कायदा अतिशय कडक करून महिलांना सुरक्षा द्यावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
सध्या बदलापूरमधील जे घटना घडलेली आहे, लहान मुलीवर जे अत्याचार झालेला आहे, ते ऐकून मला खूप वाईट वाटत आहे. पण ही समाजामध्ये असं का घडत आहे, कशामुळे घडत आहे, ह्याचा ह्याचा पण शोध घेतला पाहिजे. स्वतः आदरणीय राष्ट्रपती मॅडम म्हणतात की मी सुद्धा भयभीत आहे, असुरक्षित आहे, तर आम्ही सामान्य स्त्री किती भयभीत असाल असं मला अनु अनु असं वाटत आहे. पण ही कार ही कारणं कशामुळे होतात हे शोधलं पाहिजे, ही कशामुळे घडत आहे समाजामध्ये. तर मुख्य कारण मला वाटतं की स्वतः मा पा मा पालक माता पिता आहेत, त्यांच्या जन्मानंतर जे मुलांना वेळ देणं, त्याच्यावर संस्कार करणं आणि समाज पण आहे. बरेच कारणं आहेत त्या गोष्टीला, एका कारणानं होत नसतं, बरेच कारणामुळे अशा घटना घडत असतात. तरी.
आज बदलापूरसारख्या किंवा कोलकातासारख्या घटना घडत आहेत, त्याच्यावरनं वाटत आहे की लेडीज सुरक्षित नाहीत आणि या लेडीज सुरक्षित नाहीत याचं कारण म्हणजे समाजामध्ये दडलेली विकृत मनोवृत्ती. तर ही विकृत मनोवृत्ती संपवण्यासाठी महिलांनी, पुरुषांनी घराघरात एकमेकाचं प्रबोधन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून पुरुषांनी सुद्धा स्त्रियांना स्त्री दाक्षिण्य न दाखवता घरातली स्त्री ही कणखर बनवली पाहिजे, घरातली महिला कणखर बनवली पाहिजे, मुली कणखर बनवल्या पाहिजे आणि शासन स्तरावर सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. एखाद्या महिलेवर जेव्हा अत्याचार होतो तेव्हा कॅन्डल मार्च न काढता त्या अत्याचार करणाऱ्या पुरुषाला अत्याचार त्याच कॅन्डलनी जाळलं पाहिजे असं मला वाटतं.
बदलापूरची जी घटना घडली तर ती महाराष्ट्राला अगदी खिन्न करणारी आहे, सुन्न करणारी आहे, मग ती गुंग करणारी आहे. तर अशा घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा देशामध्ये इतक्या वाढायला लागलेल्या आहेत, ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. ह्या आळा बसण्यासाठी जे घटक कारणीभूत आहेत ते शोधले पाहिजे. त्याच्यामध्ये प्रशासन आहे, राजकीय पुढारी आहे, तर, तर ते काय करतात, त्याच्यामध्ये आडकाठी करतात, तर त्यांना आपण रोखलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येक नागरिकांना सक्षम झालं पाहिजे. त्यासाठी जेव्हा एक रामदास फुटाणेची कविता होती, त्याच्यामध्ये एक म्हातारी मला वाटतं पंच्याहत्तर वर्षी टाक काठी टेकत टेकत जेव्हा कोर्टाची पायरी चढते आणि तिला विचारलं जातं की तुझी केस काय आहे, तर त्यावेळेस ती सांगते की माझ्यावर अठराव्या वर्षी बलात्कार झाला होता, त्याची केस आतापर्यंत आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या प्रशासनामध्ये किंवा ह्या कायद्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्याचा गैरफायदा घेतात आणि ह्या केसमध्ये असं खूप वेळ लावतात आणि बऱ्याच घटना ज्या आहेत किंवा बरेचशी प्रकरणं आहेत ती पैसे दाबून पैसे देऊन मिटवले जातात. तर ते असं होता कामा नये आणि त्यामुळे सर्वच नागरिकांनी अगदी सक्षमपणे विचार करून जे आरोपी आहेत त्यांना त्वरित न्याय देण्याची फास्ट ट्रॅक घटना किंवा चालवाव्यात अशी माझी अपेक्षा आहे.
अत्याचार थांबवण्यासाठी किंवा आपण एक समाज घटक म्हणून इथे ज्या ज्या क्षेत्रामध्ये मुली शिक्षण घेतात ते शिक्षण क्षेत्रातील शिक्षक, समाज, पालक हे सर्वच या अत्याचाराच्या मुक्ततेसाठी त्यांनी एक आपली सामूहिक जबाबदारी, ही आपली एक नैतिकता म्हणून विद्यार्थिनीच्या किंवा मुलींच्या कुठल्याही ठिकाणी महिलेच्या, प्रवासातील महिला असो, शिक्षण घेणारी महिला असो आणि कुठेतरी फसलेली, वाट चुकलेली महिला असो, ह्या सर्व महिलांना एक चांगला मार्ग दाखवण्यासाठी किंवा त्यांना या भयभीत वातावरणातून मुक्त करण्याची आपली सर्वांची समाज म्हणून एक नैतिक जबाबदारी आहे. आणि या नैतिक जबाबदारी बरोबरच कायद्याचा धाक असावा असं मला वाटतं. नुसता धाक असून चालणार नाही, तर कायद्याची अंमलबजावणी असावी. एखाद्या गुन्हेगाराला जर कडक शिक्षा झाली तर हा गुन्हा करण्यासाठी दुसरा एखादा गुन्हेगार सरसावणार नाही, म्हणून कायद्याच्या धाकाबरोबरच त्याची अंमलबजावणी ही तितक्याच स्वरूपात असावी, जेणेकरून या महिला ह्या अशा अत्याचारावर मुक्त होतील. आपण काय करतो, बऱ्याच वेळेस एखादी मेणबत्ती जाळतो किंवा त्यांना निषेध व्यक्त करतो, तर केवळ निषेधाने ह्या घटना थांबणार नाहीत, तर याला प्रत्यक्ष कार्यवाहीचंच स्वरूप असायला हवं असं मला वाटतं.
आजकाल आपण ज्या काही घटना ऐकत आहोत महाराष्ट्रात, देशात, स्पेशली कलकत्त्यात, हे सगळं ऐकून मन एकदम सुन्न झालेलं आहे. आम्ही जेव्हा हा प्रोफेशन निवडला तेव्हा आमच्यासाठी एक सेफेस्ट प्रोफेशन म्हणून आम्ही डॉक्टर हा जॉब निवडला होता. पण जर महिलांच्यासाठी एक दवाखाना सेफ नाही आहे तर मग ती महिला कुठं सुरक्षित आहे? ऑन ड्युटी महिला डॉक्टर काम करत असताना जर तिच्यावर अत्याचार होत असेल तर मग मग आम्ही का काम करावं? मग का आम्ही नाईट ड्युटी करावं? कुठलीही महिला ह्या प्रोफेशनमध्ये येणार नाही आणि इथून पुढे मुली डॉक्टर होणारच नाहीत. मग कशाला करता तुम्ही महिला सबलीकरणाच्या गोष्टी? पहिला दोषीवर कडक कार्यवाही करा. का कायद्यात ज्या काही त्रुटी आहेत त्या काढून लोकांच्या मनात एक जरब आणून द्या की बाबा मला शिक्षा होऊ शकते. महिला सक्षमीकरण असंच होणार नाही, त्याच्यासाठी काहीतरी करा.
आपल्या मुलासोबतच इतरांना पण आपण सांगितलं पाहिजे की चांगलं काय, वाईट काय, तर, तर आपला समाज पण सुरक्षित राहील, आपलं गाव, आपलं राज्य. तसंच आप स्वतःपासूनच सुधारणा होत गेली तर अशा गोष्टी घडण्यासाठी आपण आपण थोडाफार मोलाचा आपला थोडा पण खारीचा तरी वाटा आपला असला पाहिजे आणि आपण सर्वांनी त्याची काटेकोरपणे काळजी आणि अंमलबजावणी पण केली पाहिजे की जेणेकरून आपले मुलं पण चांगले उद्याचे चांगले नागरिक घडतील आणि आपला समाज पण चांगला राहील. आपले मुलं इतर पण इतरांना पण त्रास होणार नाही आणि स्वतःला पण इतरांचा त्रास होणार नाही, याकडे आपण स्वतः पण लक्ष दिलं पाहिजे. आणि मुलांना खरोखरच चांगल्या वाईट वळण हे आईकडून म्हणतात, खरोखरच आहे ते की आपण स्वतः आपल्या मुलांना चांगलं घडवणं वाईट घडवणं आईच्या हातात असतं की तो मुलगा काय करतो काय नाही, हे थोड्या तरी गोष्टीवरून आपल्याला निदर्शनास येतं की आपला मुलगा कितपत चांगल्या गोष्टीकडे म्हणजे शिकतोय आणि वाईट गोष्टी शिकतोय, याकडे आपलं काटा काटेकोरपणे लक्ष देऊन आपण आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे आणि मुलींना पण मुलींची पण काळजी व्यवस्थित घेतली पाहिजे.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.